उबाठा गटानं सध्या मुंबईतल्या शाखांचं सर्वेक्षण हाती घेतलंय. उद्धव ठाकरेंनी प्रत्येक शाखेसाठी एका निरीक्षकाची नियुक्ती केली आहे. हे निरीक्षक शाखानिहाय ताकदीचा आढावा घेतील आणि त्याचा अहवाल उद्धव ठाकरेंना सादर करतील. पण त्याआधी सत्ताधाऱ्यांनी उद्धव ठाकरेंची अशी कोंडी केली आहे की निवडणूक जाहीर होण्याआधीच ठाकरेंच्या हातून पालिका निसटल्यास जमाय. नेमकं पडद्यामागे काय घडतंय? उद्धव ठाकरेंना नामोहरम करण्यासाठी महायुतीने नेमकी काय रणनीती आखली आहे याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. मुंबई महापालिकेची मुदत सात मार्च दोन हजार बावीस रोजी संपुष्टात आली. त्याआधी निवडणुका घेणं अपेक्षित होतं. मात्र तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं मुंबई महापालिकेचे प्रभाग दोनशे सत्तावीस वरून दोनशे छत्तीस करण्याचा निर्णय घेतला. भाजपनं त्याला तीव्र विरोध केला. तत्कालीन सत्ताधारी अर्थात उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला अनुकूल ठरेल असाच हा निर्णय होता. म्हणजे दोनशे छत्तीस प्रभाग तयार करताना सध्या अस्तित्वात असलेल्या दोनशे सत्तावीस पैकी तब्बल एकशे अठ्ठेचाळीस प्रभागांच्या सीमा बदलण्यात आल्या. त्यात भर म्हणजे एकशे एकोणसत्तर प्रभागामधील काही भाग अन्य भागाला अशा प्रकारे जोडण्यात आले की आपल्याच पक्षाचा नगरसेवक निवडून येईल. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार प्रभाग रचना ही उत्तरेकडून ईशान्येला, पूर्वेकडून पश्चिमेला आणि अखेरच्या टप्प्यात दक्षिणेला करणं क्रमप्राप्त होतं. पण मुंबईच्या उत्तर दिशेपासून प्रभाग रचना करण्यात आली. ही बाब बेकायदेशीर असल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आला. दुसरं म्हणजे प्रभाग रचना करताना मुख्य रस्ते, रेल्वे मार्ग, नाला आदी बाबी विचारात घ्यायला हव्या होत्या. परंतु तसं न झाल्यानं काही प्रभाग पालिकेच्या दोन विभाग कार्यालयांच्या हद्दीत विभागले गेले. काही इमारती आणि झोपडपट्टी चाळींची देखील तशीच अवस्था. तत्कालीन सत्ताधाऱ्यांना निवडणूक सहज जिंकता येईल अशा प्रकारच्या या फेररचनेला भाजपनं जोरदार विरोध केला. पुढे उद्धव ठाकरेंचं सरकार गेलं आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार स्थापन झालं. एकनाथ शिंदे सरकारनं महाविकास आघाडीचा प्रभाग फेररचनेचा निर्णय बदलून सदस्य संख्या दोनशे छत्तीस ऐवजी दोनशे सत्तावीस केली. या बदललेल्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं. त्यामुळे पालिकेच्या निवडणुका वेळोवेळी लांबणीवर पडत गेल्या. मात्र आता सर्वोच्च न्यायालय अंतिम निर्णयापर्यंत पोहोचलंय. येत्या काही दिवसात त्याबाबतचा अंतिम निर्णय जाहीर होऊन पालिकेच्या निवडणुका घेतल्या जातील. त्यामुळे उद्धव ठाकरे खबरदार झाले आहेत. त्यांनी अलीकडेच बैठक घेऊन पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत. मुंबई पालिकेत जुनी प्रभाग रचनाच राहील असे संकेत मिळत आहेत. त्यामुळे शाखानिहाय सर्वेक्षण हाती घ्या, इथल्या ताकदीचा आढावा घेऊन अहवाल तातडीने सादर करा असे निर्देश त्यांनी दिल्याचं कळतंय. मात्र उद्धव ठाकरेंची टीम कामाला लागण्याआधीच महायुतीने त्यांना दणका देण्यास सुरुवात केली आहे. मुंबई पालिकेच्या प्रभागांचं आरक्षण काढल्यानंतर ते दहा वर्ष कायम ठेवावं असा ठराव सात वर्षांपूर्वी मुंबई महापालिका सभागृहात मंजूर झाला होता. हा ठराव राज्य शासनासह राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात आला. याचाच आधार घेत विद्यमान सत्ताधाऱ्यांनी दोन हजार सतराचं प्रभाग आरक्षण कायम ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू केले अशी माहिती अंतर्गत सूत्रांनी दिली.
त्यामुळे दोन हजार सतरामध्ये निवडून आलेल्या नगरसेवकांना पुन्हा विजयाची वाट मोकळी होणार आहे. दोन हजार सतरामध्ये अखंड शिवसेनेचे चौऱ्याऐंशी, भाजपचे ब्याऐंशी, काँग्रेस एकतीस, राष्ट्रवादी नऊ, मनसे सात, समाजवादी पार्टी सहा आणि अपक्ष म्हणून आठ नगरसेवक निवडून आले होते. Shivsena आणि राष्ट्रवादीतील फुटीनंतर त्यातले अनेक नगरसेवक भाजप आणि शिवसेनेत दाखल होत आहेत. प्राप्त परिस्थितीत एकट्या भाजपकडील माजी नगरसेवकांची संख्या शंभरच्या वर पोहोचली आहे, तर शिंदेंनी ठाकरेंचे त्रेपन्न माजी नगरसेवक गळाला लावले आहेत. मुंबई महापालिकेमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी एकशे चौदाची मॅजिक फिगर आवश्यक आहे. त्यामुळे दोन हजार सतराचं आरक्षण आणि जुनी प्रभाग रचना कायम राहिल्यास ठाकरेंना मुंबई महापालिकेतली पंचवीस वर्षांची सत्ता सोडावी लागणार हे निश्चितच. तुम्हाला काय वाटतं, येत्या काळात मुंबई महापालिकेची निवडणूक लागल्यास काय चित्र असेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.